जय भीम, अ, जय भारत. आपण पाहत आहात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बोरियंदी या गावात आलो आहोत. आपल्यासोबत फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ पत्रकार आयुष्यमान एम जी शेलार आपल्यासोबत आहेत. उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगावला दोनशे सात वर्ष पूर्ण होत आहेत. या संदर्भात आपण एम जी शेलार साहेबांसोबत अ, चर्चा करणार आहोत. तर शेलार साहेब, प्रथमतः Sangh Nayak Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. साहेब, उद्या एक जानेवारी भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी देशातून लाखो भीम सैनिक अनुयायी अ, भीमा कोरेगावला जात असतात. तर या भीमा कोरेगाव संदर्भात अ, आपण काय सांगाल?
मी एम जी शेलार, शाहू फुले आंबेडकर चळवळीतील एक कार्यकर्ता, ज्येष्ठ पत्रकार, सध्या राज्य पत्रकार संघाच्या बॉडीवरही काम करतो. आणि असं असताना मी दरवर्षी भीमा कोरेगाव इथं या ठिकाणी शौर्य दिनास अभिवादन करण्यासाठी मी गेली पन्नास वर्षे सातत्याने जात आहे. एक जानेवारी जो जो शौर्य दिन आहे भीमा कोरेगावचा, तो आमच्या तमाम आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांसाठी हा प्रेरणा दिन आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात आम्ही या दिनी त्या स्तंभाला वंदन करून आम्ही सुरुवात करतो. ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी जाताना की ज जो त्यावेळेस पेशव्यांची, जातीवादी पेशव्यांची ज्या महार सैनिकांनी जो पराक्रम केला, प्रचंड परा पराक्रम केला आणि पेशवाई नष्ट केली. वास्तविक पेशव्यांनी त्या सैनिकांना सामावून घेतलं असतं तर हे घडलंच नसतं, परंतु जातीवादी पेशव्यांनी या सैनिकांना मु मुद्दाम लांब ठेवल्यामुळं सैनिक इंग्रजांकडे गेले आणि इंग्रजांच्या बा बाजूने लढल्या लढून त्यांनी हा विजय मिळवून दिलेला आहे. जे जरी हे असं काही असलं तरी हे फार शौर्याचा दिवस आहे आणि तो आमच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्यामुळं आणि या ठिकाणी एकोणीसशे सत्या सत्तावीस साली सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आले, त्यांनी अभिवादन केलं आणि तिथून पुढं या स्तंभाच्या ठिकाणी दरवर्षी गर्दी ही होत आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी सत्तर ऐंशी नव्वदपर्यंत जात असायचो, पन्नास शंभर दोनशेपर्यंत लोकं असायची. आज त्या ठिकाणी किमान माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ पाच ते दहा लोक येतात. आणि ग विशेष बाब अशी सांगायची की एवढे लोक येऊनही हे सर्वजण शांतपणे येतात, तिथं अभिवादन करतात. त्यांना तिथं जे काय आंबेडकरांचं साहित्य घ्यायचं असेल, बुद्ध मूर्ती घ्यायच्या असतील, आंबेडकर मूर्ती घ्यायच्या असतील, काही पुस्तकं घ्यायची असतील, हे खरेदी करतात आणि अतिशय आनंदाने पुन्हा आपल्या घराकडे हे मार्गस्थ होत असतात. कुठेही गडबड, काही गोंगाट होत नाही, मोठा कालवा होत नाही आणि सर्वांचं हे शांतपणे येणं जाणं हे आमच्या दृष्टीने फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि या आपण समाजात काम करताना आपलेही काही योगदान आहे आणि आंबेडकर चळवळीत काम करताना आजही काही प्रवृत्ती लोक सोडायला तयार नाहीत, याचं वाईट वाटतं. आम्ही स्वाभिमानी आहोत, आमची परिस्थिती कशी असू द्या, परंतु आम्ही स्वाभिमान सोडता कामा नये. जे बाबांनी जे आपल्याला शिकवण दिली आहे या शिकवणीनुसार जर आपण चालत राहिलो तर आपल्या जीवनाचं निश्चितच सार्थक होईल असा मला विश्वास वाटतो. समाज बांधवांना जाता जाता एकच सांगतो की जे कोणी कार्यकर्ते असतील, सर्वच लोक असतील, कृपया कुठल्याही जातीवादी शक्तीशी संबंध ठेवू नका. क्षणिक सुखासाठी, थोडेफार पैशासाठी कुणालाही बोलू नका. आपले स्वा आपला स्वाभिमान जागृत ठेवा आणि आपण बाबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्व समाजाला आवाहन करतो.
आज भीमा कोरेगावला दोनशे सात वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर आपण कार्यकर्त्यांना, भीमा अनुयायांना काय सांगाल?
भीमा कोरेगावला अभिवादन जात असताना नुसतं तिथं अभिवादन करणं महत्त्वाचं नाही, तर त्या ठिकाणी जाताना आपण काही सामाजिक संकल्प केले पाहिजेत की आपण वर्षभर नेमकं काय केलं, आपल्यावर समाजाचंही दायित्व आहे आणि आपण बाबांच्या विचारांनी खरोखर चाललो आहोत का, आपण आणि आपलं कुटुंब आणि आपल्या समाजासाठी आपण काही करत आहोत का, हा विचार घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण त्या ठिकाणी जेव्हा अभिवादन करतो त्या ठिकाणी स्तंभात साक्ष ठेवून पुढील वर्षी की मी माझ्या समाजासाठी काय करू शकतो, मी माझ्या समाजातील गोरगरीब जनता असेल, विद्यार्थी असतील, अन्य कोणी लोक असतील, यांच्यासाठी काहीतरी करावं तरच. आणि हे सर्व करत असताना आपण आंबेडकर विचार हा सोडला नाही पाहिजे. ह्या विचाराने आपल्या स्वतःचं आणि समाजाचं कल्याण करून घ्यावं अशीच मी समाजाला आव्हान करीत आहो आणि त्याप्रमाणे त्यांनी वाटचाल करावी अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
सध्या आपल्या भारत देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे का आधुनिक पेशवाई आहे, आपण काय सांगाल?
सध्या जर आपण सद्यस्थितीचं वातावरण जर पाहिलं देशातील आणि राज्यातील, तर सर्वजण निवडणूक आली किंवा अन्य कार्यक्रम असेल तर संविधानाचा जय जयकार करतात, परंतु ह्या संविधानानुसार आपली खरोखर लोकशाही पद्धतीने प्रशासन यंत्रणा आणि राज्यकारभार चालला आहे का याबाबत शंका निर्माण होते. आणि परिस्थिती सध्याची जर पाहिली तर लोकशाही लोकशाहीला थोडंसं ग्रहण लागल्यासारखं वाटत आहे. ठिकठिकाणी ज्या काही घटना घडतात आणि या प्रामुख्याने या मागासवर्गीय समाजावरच घडत आहेत आणि ही दुःखाची बाब आहे. जवळ एवढी वर्षे होऊ नये जर ह्याच घटना पुन्हा पुन्हा घडत असतील तर शासन व्यवस्थाही मला वाटतं याबाबत कार्यक्षम नाही असं वाटतं. आणि सर्व परिस्थिती जर पाहिली तर थोडंसं वातावरण हे चिंताजनकच आहे.
आपले जरी काही मतभेद असतील, काही वेगवेगळे विचार असतील, हे विचार हे बाजूला ठेवा. आपला सर्वप्रथम विचार हा आंबेडकर शिकवण हाच विचार आपला असेल आणि आपण सर्वांनी जर एकत्र येऊन राहिलो तरच या परिस्थितीतून आपण पुढे जाऊ शकू, तक्ष धरू शकू, हे असेच मला वाटत आहे.
तर शेलार साहेब, अ, एक जानेवारी निमित्ताने अर्थात भीमा कोरेगाव हा शौर्याचा दिवस आहे, तर आपण अ, बहुजन समाजाला या दिनानिमित्त अ, काय संदेश द्याल?
एक जानेवारी निमित्त बहुजन समाजाला संदेश द्यावा इतका मी मोठा नाही आहे, तरी एक तळमळ म्हणून सांगू इच्छितो की आपण सर्वजण या सर्व परिस्थितीतून पुढे जाण्यासाठी आपण आपले विचाराची बैठक, आपलं सामाजिक वागणं, सामाजिक चळवळ, शाहू फुले आंबेडकरांचा विचार ह्या सर्वांना अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र येऊन पुढे जावं, आपल्या कुटुंबाची आणि आपली समाजाची प्रगती करावी, एवढंच मला सांगावंसं वाटतं. मी बरेच वर्षे बातमीदारीत फिरत आहे आणि हे Sangh Nayak News हे पहिल्यांदाच माझ्याकडं आलं. मी त्यांना विचारलं, बाबा माझी मुलाखत कशासाठी घेता, तर ते म्हणाले आपण ज्येष्ठ आहात, आपलं योगदान आहे, आपलं कर्तृत्व आहे. आणि मी जरा चौकशी केली की हा जो मुलगा आहे संघनायकचा, हा अतिशय खडतर परिस्थितीतून पुढं आला आहे. त्याचा प्रयत्न चांगला आहे, तो निश्चित प्रगती करेल. आपण सर्वांनी त्याचं जे कार्य चालू आहे समाजाच्या दृष्टीने, या कार्यासाठी यथाशक्ती सहकार्य करावं आणि एक Sangh Nayak News हे चांगल्या प्रकारे पुढं भविष्यात गाजत राहावं एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.